लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दुधाला चाळीस रुपये दर मिळावा यासाठी दूध उत्पादक शेतकऱ्यांकडून राज्यभरात अनेक ठिकाणी आंदोलनं सुरू आहे. नाशिकमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटानं अनोखं आंदोलन केलं. दूध उत्पादक शेतकऱ्यांसह गायी घेऊन शरद पवार गटाचं आंदोलन सुरू आहे. थेट गायी घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन करण्यात येत आहे. दुधाला अनुदान नको, फिक्स रेट द्यावा अशी दूध उत्पादक शेतकऱ्यांची प्रमुख मागणी आहे. दूध दरवाढीसाठी दूध उत्पादक शेतकऱ्यांकडून गायी घेऊन आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलेला आहे.
गेल्या कित्येक वर्षापासून दुधाला एक रेट फिक्स मिळावा अशी मागणी केली जाते. शासनाने चौतीस रुपयांचा अनु चौतीस रुपयांचा हमीभाव ठरवला आहे आणि तरी सुद्धा आपल्या राज्यामध्ये बावीस ते पंचवीस रुपये लिटरने दूध दिलं जात आहे. शेतकऱ्यांना त्याचा फायदा होत नाहीये. मुळात म्हणजे शेतकऱ्यांचा विचार सरकारने करायला हवा, शेतकरी विरोधी धोरण आहे ते बदलायला हवं, यासाठी आम्ही हा मोर्चा काढलाय. चाळीस रुपये प्रति लिटर दुधाला दर मिळावा अशी आमची मागणी आहे, कारण शेजारच्या राज्यांमध्ये कर्नाटकात चौतीस रुपये प्रति लिटर रेट आहे, गुजरातमध्ये सदतीस रुपये प्रति लिटर रेट आहे आणि महाराष्ट्रात जर ही स्थिती पाहिली तर बावीस ते पंचवीस हा जो दहा ते बारा रुपयांचा जो फरक आहे तो शेतकऱ्यांच्या दृष्टीने फार मोठा आहे. आणि त्यामुळे आता आमची मागणी आहे की आम्हाला चाळीस रुपये प्रति लिटर रेट द्यावा आणि दुसरं म्हणजे केवळ विधानसभा निवडणुका समोर ठेवून कोणत्याही घोषणा करू नये, आम्हाला गाजर दाखवू नये.
संजय परमार, nashik news, Nashik.